नमस्कार मित्रांनो, आपल्याला कधी असं वाटलं आहे का की भूतकाळात घडलेल्या काही गोष्टींमुळे आपण अजूनही पुढे जाऊ शकत नाही? त्या गोष्टींनी आपल्याला आतून तोडलंय, पण त्याच गोष्टींनी आपल्याला खूप काही शिकवलंही आहे. आज आपण अशाच एका महत्त्वाच्या गोष्टीवर बोलणार आहोत, भूतकाळाला स्वीकारणं, त्यातून शिकणं आणि दोन हजार पंचवीसच्या नवीन सुरुवातीला एक उत्साहाने स्वागत करणं. दोन हजार चोवीस संपत आलं आहे आणि दोन हजार पंचवीस आपल्याला हाक मारत आहे. नवीन वर्ष म्हणजे नवीन संधी, नवी स्वप्न आणि नवी सुरुवात. पण नवीन सुरुवात करायची असेल तर भूतकाळाचं ओझं सोडणं गरजेचं आहे. चला, आज आपण भूतकाळाला कसं स्वीकारायचं आणि त्यातून कसं पुढे जायचं हे शिकून घेऊया. नंबर एक, भूतकाळ बदलता येत नाही, पण भविष्य घडवता येतं. मित्रांनो, आपल्या आयुष्यात अनेक चांगल्या आणि वाईट गोष्टी घडतात. काही प्रसंग आपल्याला आनंद देतात, तर काही प्रसंग आपल्याला दुःख देतात. पण सत्य हे आहे की आपण भूतकाळ बदलू शकत नाही. भूतकाळाला बदलायचं नाही, फक्त त्याला समजून घ्यायचं आहे. भूतकाळाचा राग धरून बसलात तर फक्त तुमचं वर्तमान आणि भविष्य खराब होईल. म्हणूनच भूतकाळाला मागे ठेवा, कारण जे झालंय ते झालंय, पण जे होणार आहे ते तुम्ही तुमच्या हातात घडवू शकता. नवीन वर्षाच्या सुरुवातीला हे लक्षात ठेवा, दोन हजार पंचवीस तुमचं वर्ष असेल, पण त्यासाठी तुमचं लक्ष फक्त पुढे असायला हवं. नंबर दोन, प्रत्येक अनुभव शिकवतो, मग तो चांगला असो किंवा वाईट. भूतकाळात घडलेल्या गोष्टी कधी तुम्हाला दुःख देतात तर कधी तुम्हाला काहीतरी शिकवून जातात. कधी कधी आपण खूप मेहनत घेतो पण यश मिळत नाही. कधी आपण लोकांवर विश्वास ठेवतो आणि ते आपल्याला धोका देतात. हे अनुभव वाईट वाटतात, पण त्यातून मिळालेली शिकवण हीच तुमचं खऱ्या आयुष्याचं भांडवल असतं. त्यामुळे ज्या गोष्टींनी तुम्हाला तोडलं त्या गोष्टींनी तुम्हाला शिकवलंही आहे. त्या शिकवणीमुळेच तुम्ही पुढच्या वेळी जास्त शहाणे, अधिक सक्षम होणार आहात. या वर्षीच्या शेवटी या शिकवणीचा विचार करा आणि त्या अनुभवांमधून तुमच्या दोन हजार पंचवीसचं यश घडवा. नंबर तीन, भूतकाळाचं ओझं उचलणं थांबवा. मित्रांनो, एखादं ओझं खांद्यावर असलं तर तुम्ही किती वेळ चालू शकाल? काही वेळाने ते ओझं तुम्हाला थकवतं. भूतकाळाचं ओझंही असंच आहे. जर तुम्ही ते सोडलं नाही तर ते तुमच्या आयुष्याचं सुंदर भविष्य खराब करेल. भूतकाळाच्या गोष्टींना सोडून द्या. त्या गोष्टींना उगाच मनात ठेवत बसलात तर तुमची ऊर्जा नष्ट होईल. त्या ऊर्जेला जपा आणि नवीन वर्षात नवीन गोष्टी घडवण्यासाठी वापरा. दोन हजार पंचवीस हे वर्ष नवीन स्वप्न पूर्ण करण्याचं आहे. फक्त भूतकाळाच्या गोष्टींना मागे सोडा. नंबर चार, स्वीकार करणे म्हणजे कमकुवतपणा नाही, ती ताकद आहे. भूतकाळ स्वीकारणं म्हणजे हार मानणं नाही. उलट भूतकाळ स्वीकारणं ही खूप मोठी ताकद आहे. जे झालंय त्याला सामोरं जाणं, ते मान्य करणं आणि त्यातून बाहेर पडणं ही गोष्ट खऱ्या यशस्वी माणसांची निशाणी असते. स्वीकार केल्यानं तुमच्या मनात शांतता येते. भूतकाळावर चिडून राहण्याऐवजी त्याला एक अनुभव म्हणून बघा आणि पुढे जाण्याचा निर्णय घ्या. दोन हजार पंचवीसच्या पहिल्या दिवसाला हा निर्णय घ्या. भूतकाळाला माफ करा आणि त्यातून मिळालेल्या ताकदीने नवीन सुरुवात करा.
नंबर पाच, नवीन वर्ष, नवा दृष्टिकोन. दोन हजार पंचवीस हे तुमच्यासाठी एक संधीचं वर्ष असू शकतं, पण त्या संधीचा उपयोग करून घ्यायचा असेल तर भूतकाळाला मागे ठेवणं गरजेचं आहे. मी हे करू शकतो हा विश्वास ठेवा. भूतकाळात ज्या गोष्टींनी तुम्हाला खाली आणलं, त्याच गोष्टी आता तुमचं पाऊल उचलण्याची ताकद देतील. तुमचं भविष्य तुमचं आहे, ते कसं घडवायचं हे पूर्णतः तुमच्यावर आहे. त्यामुळे जुन्या चुका, दुःख आणि अडचणींना मागे ठेवा आणि नवीन वर्षाचं स्वागत करा. नंबर सहा, तुमच्या आयुष्याचं नियंत्रण फक्त तुमच्या हातात ठेवा. मित्रांनो, लोक काय म्हणतील याचा विचार करून आयुष्य जगू नका. परिस्थिती कशी आहे यावर रडत बसू नका. तुम्ही तुमच्या आयुष्याचे मालक आहात. तुम्ही जे ठरवाल ते तुम्ही करू शकता. भूतकाळ स्वीकारा, पण त्याचं ओझं घेऊन जगू नका. दोन हजार पंचवीस ही तुमची संधी आहे तुमचं भविष्य घडवण्यासाठी. मित्रांनो, दोन हजार चोवीस संपलंय आणि दोन हजार पंचवीसचा नववर्षाचा दिवस आपल्यासमोर उभा आहे. भूतकाळाला स्वीकारा, त्यातून शिकून घ्या आणि पुढे चला. नवीन स्वप्न पहा, नवीन गोष्टी घडवा आणि आयुष्याला एका नवीन उंचीवर घेऊन जा. लक्षात ठेवा, तुम्ही तुमचं आयुष्य घडवण्यासाठी समर्थ आहात. तुमचं भविष्य सुंदर आहे आणि ते तुमच्या हातात आहे. धन्यवाद. तुम्हा सगळ्यांना दोन हजार पंचवीसमध्ये यश, आनंद आणि भरभराटीच्या शुभेच्छा.